मित्रांनो, Lakhat ek amacha dada मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री disha Pradeshi हिने मालिका सोडल्यानंतर ती खूपच चर्चेचा विषय बनलेली. तिने निर्मात्यांवर खूपच आरोप केलेले. यानंतर ती लिमलाईटमध्ये आलेली. या दरम्यानच आता दिशा हिने आपल्या चाहत्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री disha Pradeshi हिचा सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच दिशाने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. या स्टोरीमध्ये दिशा ही एका नवीन प्रोजेक्ट मार्फत प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं तिने सांगितलेलं आहे. पण यावेळेस दिशा ही पडद्यावर नाही तर पडद्यामागून काम करताना दिसणार आहे. दिशा ही तिच्या येणाऱ्या प्रोजेक्टमध्ये आपल्यांना प्रोड्युसरचं काम करताना दिसणार आहे. परंतु तिचं हे अपकमिंग प्रोजेक्ट नक्की मालिका आहे की चित्रपट याबद्दल दिशाने अजून सांगितलेलं नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला दिशाचं नवीन प्रोजेक्ट पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.